मुंबई विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांच्या निकालाबद्दल गोंधळ सुरू असताना आणि राज्यपालांनी या निकालाच्या गोंधळाबद्दल खडसावल्यानंतरही जुलै अखेरीस हे निकाल लावण्याचे आदेश राज्यपालांनी मुंबई विद्यापीठाला दिले. मात्र ही उत्तरपत्रिका तपासण्याचं काम कशा पद्धतीने चालू आहे आणि यावेळी हा सर्व अभ्यासक्रमाचे निकाल लागणार का याबद्दलचा हा Special Report. चारशे सत्याहत्तर पैकी फक्त एक्क्याण्णव अभ्यासक्रमांचे निकाल जाहीर. सतरा लाख सदुसष्ट हजार उत्तरपत्रिका तपासण्याचं आव्हान. जुलैचा पंधरवाडा उलटला तरी मुंबई विद्यापीठाचे निकाल जाहीर झालेले नाहीयेत. इतर विद्यापीठांचे प्रवेश सुरू झालेत. काही विद्यार्थ्यांना परदेशात प्रवेश घ्यायचा आहे, मात्र निकाल रखडलेत, त्यामुळे विद्यार्थ्यांची पंचायत झाली आहे. विद्यापीठातील एकूण चारशे सत्याहत्तर अभ्यासक्रमांचे निकाल ऑनलाईन पद्धतीनं लागणार होते. आतापर्यंत एकूण एक्क्याण्णव अभ्यासक्रमांचे निकाल लागलेत. आणखी तीनशे शहाऐंशी अभ्यासक्रमांचे निकाल बाकी आहेत. रोज चार हजार प्राध्यापक मिळून साठ ते सत्तर हजार उत्तरपत्रिका तपासतायत. एकूण सतरा लाख सदुसष्ट हजार चारशे एक्केचाळीस उत्तरपत्रिका तपासण्याचं विद्यापीठासमोर आव्हान आहे.
मुंबई विद्यापीठात ऑनस्क्रीन असेसमेंटचे जवळजवळ दोनशे बेचाळीस सेंटर आहेत. ह्या दोनशे बेचाळीस सेंटरवर असेसमेंटची प्रक्रिया चालू आहे. ह्याचबरोबर काही मोठ्या महाविद्यालयातून आम्हाला मायक्रो सेंटर्सची परमिशन मागण्यासाठी पत्र येत असतात, तर आम्ही मायक्रो सेंटर देखील उघडलेले आहेत आणि जवळजवळ चार हजार दोनशे शिक्षकांनी आपली हजेरी क्लस्टर सेंटरवर लावलेली आहे.
राज्यपालांनी खडसावल्यानंतर जवळपास रोज ऐंशी ते नव्वद हजार उत्तरपत्रिकांची तपासणी होणं आवश्यक होतं. मात्र सध्या रोज जवळपास साठ ते सत्तर हजार पेपरची तपासणी होतीये. या संथ कारभारामुळे विद्यार्थ्यांना मात्र मनस्ताप होतोय.
कुलगुरूंनी हा कोणताही पूर्वतयारी न करता जो हा ऑनलाईन पेपर चेक करण्याचा निर्णय जो घेतलेला आहे तो पूर्णपणे सपशेल फेल ठरलेला आहे.
निकालाचा जो उशीर होतोय तो याला सर्वस्वी जबाबदार कुलगुरूच आहेत, कारण यंत्रणा जी राबवायची आहे ती कशी राबवायची आणि कशी राबवून घ्यायची हे सर्वस्वी त्यांच्यावर त्यांच्यावरच असतं. ते ते राबवून घ्यायला ते कुठेतरी अपयश अपयशी ठरलेत.
मुंबई विद्यापीठाप्रमाणे तिकडे औरंगाबादच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातही तीच अवस्था आहे. औरंगाबाद विद्यापीठात एकशे सत्तावीस अभ्यासक्रमाच्या परीक्षा घेण्यात आल्या. अद्यापही पस्तीस अभ्यासक्रमांचे निकाल जाहीर झालेले नाहीयेत. यात एम एचे काही विषय, इंजिनिअरिंग बहुतेक आणि लॉ सह इतर काही विषयांचा समावेश आहे.
बेसिकली आपल्याकडे चार जिल्हे येतात, त्यामध्ये सतरा डी कॅश सेंटर असतात आणि पुन्हा चार इथे एक सेंटर असतात. ते सर्व ठिकाणी पेपर पाठवले जातात. तर त्या ठिकाणी प्रामुख्याने जे एक्झामिनर्स असतात, इव्हॅल्युएटर्स असतात, ते वेळेवर तिथे येत नाही आणि हा वेळ त्यांच्याकडनं तिथे होतो. म्हणजे प्राध्यापक तिथे जाऊन पेपर तपासत नाहीत वेळेवर आणि त्यातल्या त्यात वरिष्ठ प्राध्यापक फार दिरंगाई करतात.
मुंबई विद्यापीठाने एकतीस जुलैपर्यंत सर्व अभ्यासक्रमांचे निकाल जाहीर करण्याचं आश्वासन विद्यार्थ्यांना दिलंय. मात्र ज्या गतीनं पेपर तपासणी चालू आहे त्या गतीनं एकतीस जुलैपर्यंत सर्व अभ्यासक्रमांचे निकाल लागतील का, आणि जर लागले नाही तर याची जबाबदारी घेणार कोण, असा प्रश्न यावेळी निर्माण झालाय. कॅमेरामॅन नारायण परमार सोबत वेदांत नेब, ABP MAJHA, मुंबई.